तर आज म्हणजे महाराजांचा अभिष्टचिंतन सोहळा आहे. महाराज, प्रथम तुम्हाला मी अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. मी साईबाबांना आणि अडबंगनाथांना नाथांना प्रार्थना करीन की आमच्या महाराजांना आपल्या समाजासाठी समाजसेवा करण्यासाठी, हिंदू धर्माचा प्रसार करण्यासाठी आणि म्हणजे हिंदू धर्माच्या प्रसारासाठी उदंड आयुष्य लाभू दे. आमच्यातले काही लोकांचं, बऱ्याच लोकांचं, आमच्या सगळ्यांचं कोणाचं मत असलं तर बरं का, देऊ का म्हणू का, <laughs> आमचं पण आयुष्य तुम्हाला लावो आणि तुमच्याकडून आपल्या भारत देशाची, आपल्या हिंदू धर्माची सेवा घडो. कारण काय झालेलं आहे, आजची जी पिढी आहे तुम्ही सगळे पाहत असाल, आपण पाहत असाल, माझं पन्नास वर्ष वय, आपल्या धर्माचा ऱ्हास होत चालला, म्हणजे आपला धर्म संपत चालला, हिंदू धर्म संपत चालला. तुम्ही बघा आपल्या धर्मात राहिलं नाही काही, म्हणजे इतकी समस्या दांडगी झालेली आहे का आपला धर्म संपत चाललेला आहे. बाकी धर्म सगळे चांगले आहे. आपल्या धर्माचे तुम्ही बघा व्हॉट्सअप फेसबुक मी रोज वाचतो, आपल्या सणांची चेष्टा केली जाते, आपल्या देवांची चेष्टा केली जाते. हे जर लोक नसते कदाचित कदाचित माझं चुकत पण असेल किंवा बरोबर असेल, हे लोक जर नसते आपला धर्म हिंदू धर्म संपलेला असता. म्हणून आपल्या सगळ्यांची एक जबाबदारी आहे की आपण ह्या लोकांना मदत करीत राहिलं पाहिजे. म्हणजे ह्या लोकांना म्हणजे साधू संतांना मदत करीत राहिलं पाहिजे, कारण यांनी आपला धर्म टिकून ठेवलेला आहे. अरुणगिरी महाराजांनी म्हणजे काम खूप मोठं आहे. मी शिर्डीतला, मी त्यांनी आत्ताच सांगितलं, मी खरंच कोण मी खरंच कोणाच्या पाया पडत नाही, कोणत्याही मी महात्माच्या पाया पडत नाही. माझ्या घराची परंपरा सांगतो, साईबाबाला लाखो करोडो लोक मानतात. त्या ज्या कुटुंबात साईबाबा येऊन राहिले त्या कुटुंबातला मी, आणि मी ज्यावेळेस समजा एखाद्या देवस्थानाला जाईन किंवा एखाद्या महाराजाच्या नादी लागेल, आता तुम्ही वाईट शब्द अर्थ वेगळा नका घेऊ, किंवा महाराजांकडे जाईल, तर त्यावेळेस त्या जे साईबाबांना जे भक्त लोक येतात त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतो. जे लोक साईबाबांना ओळखतात ते माझ्या कुटुंबाला ओळखतात, आणि ज्यावेळेस आम्ही लोक दुसरीकडे कुठंतरी जाऊ तर ते लोक म्हणतील यांचाच साईबाबावर विश्वास राहिला नाही, हे दुसरीकडे कुठंतरी पळू राहिले. पण मी का येतो हे परत परत एकदा सांगतो. आमच्या साईबाबांची ओळख जगाला करून दिलेली नारंगिरी महाराज, सॉरी गंगागिरी महाराजांनी. गंगागिरी महाराज शिर्डीत आले, तुम्हाला बऱ्याच जणांनी पोथी वाचलेली असेल, बऱ्याच जणांना ती हिस्ट्री माहीत असेल, पण तरी शॉर्टकटमध्ये सांगतो. म्हणजे ज्यावेळेस साईबाबा शिर्डीत आले, एका झाडाच्या लिंबाच्या झाडाखाली प्रगट झाले आणि ते झाडं फुलझाडं लावायचा त्यांना शौक होता, ते फुलझाडांना पाणी घालीत होते आणि त्यावेळेस गंगागिरी महाराज शिर्डीत आले होते. ते त्यावेळेस शिर्डीच्या काही मुख्य म्हणजे आमच्या आजोबा पंजोबा वगैरे ते शिर्डीचे मुख्य होते, त्यांना सांगितलं होतं त्यांनी की बुवा हा जरी तुम्हाला दिसत असला हा मुलगा, हा एक हिरा आहे, उकरड्यावरती पडलेला हिरा आहे. म्हणजे याचा उल्लेख पोथीत आहे, मी मनाने नाही सांगत आहे, याचा उल्लेख साई चरित्रात आलेला आहे की हा एक हिरा आहे आणि हा एक दिवस शिर्डीला उज्ज्वल करेल. त्या गंगागीर महाराजांनी शिर्डीचा उद्धार केला असं म्हणावं लागेल आपल्याला, कारण बाबांची ओळख त्यांनी करून दिली. त्या काळचे ते गंगागीर महाराज खूप मोठे संत होते आणि त्यांचा शिर्डीत झालेला पहिला सप्ताह माझ्या पंजोबांनी केलेला आहे. हे पण मी मनाने सांगत नाही, हे सगळं लिखाण आहे, हे मनाने सांगत नाही. त्यांनी पहिला सप्ताह केला, ते शिर्डीत नव्हते, आमचे पंजोबा शिर्डीत नव्हते. मग बाबा म्हणजे गंगागीर महाराज शिर्डीत आले, आमचे पंजोबा शिर्डीत नाही, मग ते रागाने निघून गेले रुई गावात. हे मी वाचनात आलं, हे जे पूर्ण याचं एक मोठी स्टोरी आली होती त्याच्यात मी वाचलं. मग ते निघून गेले रागाने, मग रुईला गेले. मग परत गावच्या लोकांनी सांगितलं की बाबा तात्या, त्यांना तात्या म्हणायचे, मग तात्या महाराज आले होते पण तुम्ही इथं नव्हते. मग ते परत रुईला गेले, त्यांना मनवलं, त्यांना म्हणजे काही वेळ माफी बिफी मागितली असेल आणि ते आले. म्हणून मी येतो. आणि हे जे महाराज आपले, आता महाराजांचं बाकी सगळे तुम्हाला हिस्ट्री माहिती आहे, मी सांगायची गरज नाही, पण महाराज आम्ही गंगागीर महाराजांच्या जागेवर पाहतो आता. कारण काय आहे, गंगागीर महाराजांनी शिर्डीची ओळख करून दिली आणि आम्ही यांच्याकडे येतो. म्हणजे मला बऱ्याच जणांना तोंड पण द्यावं लागतं ते. मला आता मी जर ज्यावेळेस आता आज मी फेसबुकला व्हॉट्सअपला महाराजांचे फोटो टाकलेले, लोकांनी मला खाली कमेंट्स केलेले नाही, तुम्ही जर समजा बघणार असलं तर तुम्ही पण बघा, मला पण खूप लोक ओळखतात. आणि त्यांनी लिहिलं, अहो तुम्ही पाटील, तुम्ही कुठं, तुम्ही म्हणजे हिंदीत ते लिहितात लोक, इंग्लिशमध्ये लिहितात का तुम्ही कुठं, कोणत्या लोकांकडं, तुम्ही साईबाबा सोडून दुसरीकडे कुठून येतात. मग आम्हाला ते सगळं सविस्तर सांगावं लागतं. मग ते साई चरित्रात उल्लेख असल्यामुळे बऱ्याच लोकांना साई चरित्र माहीत असतं, मग त्यांना साईबाबाची स्टोरी माहीत असते, त्याच्यामुळं गंगागीर महाराज पण मग त्यांना सांगावं लागतं हे त्यांचे, म्हणजे आता आपण वंशजच म्हणूया, म्हणजे हे त्यांचे वंशज आहे. आणि मग त्या लोकांना तो विश्वास पडतो. म्हणून मला वारंवार सांगावं लागतं की बाबा महाराजांचं असं आहे. महाराजांचा आणि माझा खरा म्हणजे जो हे आला संबंध आला तो भाऊ भोसलेंमुळे आला. आमचे जे भाऊ भोसले, भाऊ भोसले माझे मित्र आहेत, शिर्डीचे ते पण आत्ता जे बोलले तेच भाऊ भोसले, त्यांच्यामुळं माझा आणि महाराजांचा खूप संबंध आला. महाराजांचा आमच्या दोघांवर इतकं प्रेम आहे का आम्ही दोघांनी जे कपडे घातलेले ना आज, ते महाराजांनी आम्हाला शिवलेले. आणि आम्ही <laughs> एक विचार करून एक विचार करून आम्ही ना आज घालून आलो, म्हणलं आपल्याला महाराजांनी कपडे शिवलेले, आपल्याला जावं लागेल ते घालून. <laughs> आणि आमची अशी इच्छा आहे का महाराजांनी तुम्ही सगळेजण महाराजांच्या मागे लागले पाहिजे का हो महाराज तुम्ही त्यांना दोघांना कपडे घेतले, आम्हाला कपडे घेतले. <laughs> म्हणून म्हणून आम्ही ना एक विचार करून दोघेजण सारखे कपडे घालून आलो की महाराजांनी आम्हाला कपडे घेतलेले. मी परत तुमची माफी मागतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की महाराज केक कापत नाही, आपल्या सगळ्यांच्या वतीने करू का विनंती महाराजांना केक कापण्याची. मग महाराजांना विनंती करतो, महाराज महाराज तुम्हाला भक्ताची इच्छा आहे, तुम्हाला मी पहिलं पण सांगितलं भक्ताची इच्छा आहे, भक्ताची इच्छा असल्यावर काही करू शकतो भक्त, आणि ते महाराजांनी ऐकावं लागतं. भक्तांची इच्छा आहे ना, आपली इच्छा आहे ना सगळ्यांची, केक कापला पाहिजे ना महाराजांनी. तर महाराज नाही म्हटले त्या दिवशी, मी म्हटलं नाही महाराज तुम्हाला केक कापावाच लागेल. आणि योगायोगाने माझी मोठी बहीण आलेली संगीता, तिचा पण आज वाढदिवस आहे, तिचा मला सकाळी कळलं, ती म्हणे मला पण भावंड आणलं, म्हणलं तू पण चाल, तुझा वाढदिवस तिथंच करून टाकू. <laughs> तिला पण येताना घेऊन आलो, तिचा पण योगायोगाने वाढदिवस आहे. मी सग आपल्या सगळ्यांच्या वतीने विनंती करतो महाराजांना, महाराज तुम्ही केक कापा. आणि सगळ्यांना परत सांगतो की प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका.